नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा ड्रग्ज प्रकरणात आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. विट्यातील गोकुळाबाई पाटील या महिलेला पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणात ताब्यात घेतलंय. ड्रग्ज कारखान्याच्या जागेचा आरोपींसमवेत करार नसल्यामुळे गोकुळाबाई पाटील या अडचणीत आलेत. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरातील ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी कारवाईचा धडाका लावलाय. काल वाळवा येथील एक आणि मुंबईच्या दोन अशा एकूण तीन आरोपींना अटक केल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने आता विटा येथील सामाजिक कार्यकर्त्या गोकुळाबाई पाटील यांना ताब्यात घेतलंय. विटा कर्वे एम I D सीत ज्या जागेत ड्रग्जची फॅक्टरी चालवली जाते ती जागा गोकुळाबाई पाटील यांच्या मालकीची आहे. मात्र या जागेबाबत जागा मालक गोकुळाबाई पाटील आणि आरोपींमध्ये कोणताही करार झालेला नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच गोकुळाबाई या ड्रग्ज प्रकरणात संशयाच्या भोवऱ्यात होत्या. अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गोकुळाबाई पाटील यांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे संपूर्ण विटा शहर हादरून गेले आहे. या प्रकरणात आणखीन कोणी बडा मासा गळाला लागणार का, याची जोरदार चर्चा आता विटा शहरात सुरू झाली आहे.